DS news मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आम्ही सर्व टेंभुर्णी गावची मंडळी आहोत. हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यात आमचं टेंभुर्णी गाव आहे आणि आम्ही आळंदी या ठिकाणी आलो आहेत. आणि आता सध्या कार्तिकी एकादशी आहे, या निमित्ताने संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पावनभूमीमध्ये म्हणजेच आळंदीमध्ये आम्ही सर्वजण आलो आहेत आणि या पावन क्षणाचा आनंद सर्व गावकरी मंडळी घेत आहोत. आता आपल्यासोबत माझ्या बरोबरची माणसं आहेत, म्हातारे व्यक्ती आहेत, माझ्यापेक्षा वयाने सुद्धा मोठे आहेत, थोर लहान संपूर्ण या ठिकाणी आलेले आहेत आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या या संपूर्ण सोहळ्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करत आहेत, जेणेकरून संपूर्ण जे समाधान आहे ते मिळेल. तर आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा, काय सांगाल, आज तुम्ही ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेतलंय, या आषाढी वारी निमित्त या ठिकाणी आलात, काय वाटतंय, देवाला काय मागायचंय?
देवाला काय नाही, फक्त एकच विनंती करतो मी की दरवर्षी तुझ्या पाया पडायला येऊ दे आणि हीच वारी म्हणजे दरवर्षी अशी वाढत राहो.
हो.
हा.
परत बाबा, तुम्ही शेतकरी आहात, शेतकरी म्हणून शेतकऱ्यांसाठी काय मागितलं देवाकडे?
शेतकऱ्यांसाठी, शेतकरी 12 महिने शेतात कष्ट करतो, त्याला योग्य भाव मिळावा.
हो.
बाकी समजा सरकारनं जे फुकटा दिलंय का ते चकच बंद करा.
सरकारनं फुकटा दिलेलं बंद करावं का?
हो, त्याच्यानंच माणसं मिळणार शेतात काम करायला.
बरं बरं, सध्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे नुकसान झालं शेतकऱ्यांचं, भरपूर शेतकरी, काही शेतकरी आत्महत्या करत आहेत, कोणी वेगवेगळ्या पद्धतीने आपला जीव संपवण्याचा शेतकरी प्रयत्न करत आहेत. तुम्ही काय देवाकडे मागितले का मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी देऊ दे आणि शेतकऱ्यांचं चांगलं चांगलं होऊ दे?
नाही नाही, मी फक्त तसं काही मागितलं नाही. माझं एकच माव म्हणणं आहे कसं की 12 महिने शेतकरी कष्ट करतो, त्याला त्याचे दाम मिळाव आणि या फुकट वस्तू आहेत काय त्या सरकारनं चकच बंद करावं.
म्हणजे तुमचं असंच म्हणे की सरकारनं शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा.
हा, भाव द्यावा.
बरं, ज्ञानेश्वर माऊलींकडे इतर काय मागणी केली तुम्ही?
मला फक्त सुखी ठेव आणि पुढच्या वर्षी तुझ्या वारीला दरवर्षी पाया पडायला येऊ दे.
बरं, बाबाने आपल्या
माझं वय 76 चालू आहे. आता हरिपाठामध्ये 100 वर्षे जर नियतीने चांगला माणूस राहिला तर जगू शकतो. तर तशी माझी आमना आहे की मी पण 100 वर्ष जगू शकेल.
नक्कीच बाबांनी आपल्या भावना मांडल्यात. अजून काही वारकऱ्यांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत.
शिकतो की मायबापाची काहीतरी किंमत ठेवा, त्याला काहीतरी त्याच्याकडे डोळे तिसरा डोळा देवा म्हणतात काय ते उघडून पहा. त्यानं त्याला लहानाचं मोठं केलं, त्याला निवळ कचऱ्यासारखं समजायले. हे असं समजू नये.
म्हणजे येणारी भावी पिढी आमच्यासारखी समजा, आमच्यासारख्या पोरांनी आई वडिलांचा सन्मान ठेवा.
हो. हा.
बरं, काय वाटतंय, आजकालचे पोरं व्यसनाकडे वळतायत, दारू प्यायलेत, कोणी मटण खायले, त्यांना काय सांगाल तुम्ही?
ते तर समजा चालू होती, काय बंद होत नाही. निसर्गानं त्याच्यासाठी ते ठेवलेलं आहे, ते करू द्या. मग ते एक अहमभाव आला, मी, माझी पत्नी, माझे मुलं, त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही.
हो. बरं, मुलं व्यसनाधीन व्हायला आई वडीलच जबाबदार असतात?
नाही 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 नाही, ते अंगचेच गुण त्याच्या त्याच्या.
संस्कार?
संस्कार नाही, नाही, संस्कार नाही.
संस्कारच काय नसते.
नाही.
हा? बोला, असं बोला हो तुम्ही.
मित्रांनो, अजून एक खूप मोठा प्रश्न आहे. आपण पाहतोय या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लाखो हजारो भाविक महाराष्ट्रभरामधून येतात आणि इंद्रायणी नदीमध्ये स्नान करतात, परंतु या ठिकाणची आळंदी येथील महानगरपालिका जी आहे कुठल्याही पद्धतीची व्यवस्था करत नाहीत. बाबा, ही इंद्रायणी भरपूर घाण झालेली आहे. स्वच्छता करण्यासाठी ही इथलचं प्रशासन कमी पडते का? काय वाटते?
कमी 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 पडते, कारण प्रत्येक नागरिक धार्मिक पद्धतीनं यात्रेला येतात. कसंही असू गंगेचं पाणी स्नान करतात आणि देवाचं दर्शन घेतात. इतकं पाणी खराब आहे की बस ते पुसूच नका. तर ते घाण पाणीचं कोण त्याची आजूबाजूला कोणीकडे तरी त्याचं घाण पाणी येऊ देऊ नये.
बरं, मग काय वाटतं या इथलच्या प्रशासनानं काय करावं, याची व्यवस्था काय करावी?
आता त्याला ते जे प्रदूषणाचं जितकं पाणी आहे ते कुठेतरी बाजूला वळवायला पाहिजे, जेणेकरून हे इंद्रायणीचं पाणी नदीत पाणी मिसळणार नाही.
प्रशासनाचं असं म्हणणं आहे की एवढे भाविक या ठिकाणी येतात, आम्ही एवढं नियोजन करूच शकत नाही.
मग आता त्याला काही इलाज नाही.
नक्कीच या ठिकाणी पाहतोय. बरं, बालाजीला पण भरपूर भाविक जातात, तिथलचं कसं नियोजन होतं?
मग
तिकडं का नाही होत?
तिथं
इथं तर मुख्यमंत्री जर फडणवीस साहेब फार हुशार आहेत, तर नियंत्रण ठेवता येत नाही का त्यांना? काय वाटतं?
आता इथलं कसं काय ठेवते?
हा, हा.
मनात आणलं तर ठेवू शकतात ते नियोजन, परंतु त्याच्यासाठी त्यांना लक्ष द्यायला पाहिजे. विशेष म्हणजे जे तीर्थक्षेत्र आहे तेवढ्या ठिकाणी त्यांना विशेष लक्ष देऊन लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून हे जे तीर्थ आहे पवित्र तीर्थ, ज्ञानेश्वर माऊलीनं त्या तीर्थामध्ये स्नान केलेलं आहे, त्याप्रमाणे प्रत्येक भक्त येऊन इथं स्नान करतात. तसं ते तीर्थ पहिल्यासारखं स्वच्छ राहिलं नाही, कारण इंद्रायणीमध्ये टोटल आळंदीचं जे सांडपाणी आहे ते टोटल वळविण्यात आलेलं आहे. तर शासनानं ते काय करावं, एका साईडनं कुठंशी बी जे आळंदीचं जे पाणी आहे ते एका साईडनं बाजूला काढून टाकावं आणि हे तीर्थ जसं पहिलं पवित्र स्वच्छ होतं तसं हे तीर्थ स्वच्छ करून भक्तांना आंघोळीसाठी स्वच्छ ठेवावं.
बरं, आळंदी आणि पंढरपूर हे दोन स्थान जे आहेत भाविकांसाठी, खास करून वारकरी संप्रदायासाठी खूप आपल्या हृदयाच्या तळासारखे मानले जातात. पण याच ठिकाणी तुम्ही आळंदीमध्ये बघा किंवा पंढरपूरमध्ये बघा, जशी स्वच्छता पाहिजे तशी नाही ना.
नाही नाही, पंढरपुरामध्ये खूप स्वच्छता आता झालेली आहे पहिल्यापेक्षा, कारण तिथं जे नियोजन होतं ते बरंच चांगल्या प्रमाणात केलेलं आहे. पहिली घाण होत होती, नंतर शासनाने तिथं नियोजन करून तिथली घाण नाहीशी केली, आता स्वच्छ आहे पंढरपुराचं. त्याप्रमाणे आळंदीचं एकदा करायला पाहिजे ते.
बर, नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय हा मोठा सोहळा आहे, वर्षातून एकदा येतो आणि लाखो भाविक महाराष्ट्रभरामधून या ठिकाणी माऊलींचा सोहळा बघायला येतात, परंतु या ठिकाणी जी इंद्रायणी नदी आहे, थोडंफार दूषित प्रदूषण झालेलं आहे. त्यामुळे भाविकांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की कुठेतरी चांगलं व्हायला पाहिजे, वारकरी संप्रदायाला जे वाटतं ते व्हायला पाहिजे असं वाटतं. त्यामुळे सरकारने याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे असंच भाविकांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन Dnyaneshwar सवणकर, आळंदी.